नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार. पालघर जिल्हाधिकारी कार्यालयात मराठी भाषा दिन उत्साहात साजरा करण्यात आला.
पालघर यांचं मनपूर्वक स्वागत. समवेत आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आदरणीय प्रसाद. तेजाचा हा दीप, तेजाचा हा दीप आज या निमित्ताने, या कार्यक्रमाच्या निमित्ताने मराठी साहित्यसृष्टीमध्ये एक नवीन बदल घडवून आणील यात शंकाच नाही.
मराठी ही भाषा केवळ संवादाचे प्रभावी माध्यम नसून माणसाला माणसाशी जोडणारे सशक्त बंधन आहे, असे प्रतिपादन पालघरच्या जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी केले. मराठी भाषेला अभिजात भाषाचा दर्जा मिळाल्याच्या ऐतिहासिक क्षणाच्या स्मरणार्थ जिल्हाधिकारी कार्यालयाच्या जिल्हा नियोजन समिती सभागृहात हा कार्यक्रम उत्साहात पार पडला. या सोहळ्याला जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रानडे, अप्पर जिल्हाधिकारी भाऊसाहेब फटांगरे, अप्पर पोलीस अधीक्षक विनायक नरळे, निवासी उपजिल्हाधिकारी सुभाष भागडे तसेच साहित्यिक कवी गीतकार प्रसाद कुलकर्णी आणि हास्य सम्राट अजित कुमार कोष्टी यांच्यासह अनेक मान्यवर अधिकारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी केंद्र शासनाने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला होता. हा क्षण महाराष्ट्रासाठीच नव्हे तर संपूर्ण देशासाठी अभिमानाचा होता, अशी भावना जिल्हाधिकारी डॉक्टर जाखड यांनी यावेळी व्यक्त केली. त्यापुढे म्हणाल्या की प्रगत राष्ट्रांनी आपल्या मातृभाषेचा सन्मान जपत प्रगती साधली. मराठी ही भाषा देखील आत्मविश्वास व अभिमान जागवणारे असून शासनाने हा दिवस दरवर्षी साजरा करण्याचा घेतलेला निर्णय ऐतिहासिक आहे. कार्यक्रमाच्या शेवटी जिल्हाधिकारी डॉक्टर जाखड यांनी सर्वांना अभिजात मराठी भाषा दिनाच्या शुभेच्छा देत पुढील वर्षी अधिकाधिक नागरिकांनी या सोहळ्यात सहभागी व्हावे असे आवाहन केले.
या कार्यक्रमासाठी उपस्थित झाला यासाठी आपल्या सगळ्यांचा मनापासून आभार. मला मोठ्या प्रमाणात येथे मुलं दिसत आहेत, म्हणजे शाळेतले मुलांची संख्या आणि त्यांनी हाजरी लावलेली आहे, तर त्यांचाही you know मनापासून स्वागत आणि आभार.
आपण पाहत रहा निर्भीड समाचार.